यानंतर एक महत्त्वाची बातमी समोर येते. गेटवेहून एलिफंटाकडे जाणारी बोट ही उलटली आहे. या बोटीमध्ये तीसहून अधिक प्रवासी असल्याची माहिती कळतीये. एलिफंटाकडे जाणारी नीलकमल बोट ही उलटलेली आहे. एक महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, गेटवेहून एलिफंटाकडे जाणारी बोट ही उलटली आहे आणि या बोटीमध्ये जवळपास तीसहून अधिक प्रवासी असल्याचं कळत आहे. एलिफंटाकडे जाणारी ही नीलकमल नावाची बोट उलटलेली आहे. एक अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, गेटवेहून एलिफंटाकडे जाणारी बोट आता उलटलेली आहे आणि या बोटीमध्ये जवळपास तीसहून अधिक प्रवासी असल्याची माहिती कळते आहे. नीलकमल नावाची ही बोट होती आणि एलिफंटाकडे ही बोट प्रवाशांना घेऊन चालली होती आणि ही बोट आता उलटली आहे. एक अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, महत्त्वाची घडामोड, गेटवेहून एलिफंटाकडे जाणारी बोट उलटली आहे. धक्कादायक म्हणजे या बोटीमध्ये तीसहून अधिक प्रवासी होते. ही प्रवासी एलिफंटाकडे ही बोट चालली होती आणि ही नीलकमल नावाची बोट उलटलेली आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, गेटवेहून एलिफंटाकडे जाणारी बोट उलटलेली आहे आणि या बोटीत जवळपास तीसहून अधिक प्रवासी हे प्रवास करत होते. या बोटीचं नाव नीलकमल असं आहे आणि ही बोट गेटवेहून एलिफंटाकडे निघाली होती. जवळपास तीस पेक्षा अधिक प्रवाशांना घेऊन ही बोट निघाली होती आणि ही बोट अचानकच मध्येच उलटलेली आहे. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी विनय म्हात्रे आहेत. विनय, अतिशय धक्कादायक ही घटना आहे. गेटवेहून एलिफंटाकडे जाणारी बोट उलटली, नेमकं कसं घडलंय सगळं?
नक्की दीपाली, आपण ही जी बोट आहे ही मुंबईच्या गेटवे ऑफ इंडियाच्या इकडे येत होती आणि या बोटीमध्ये तीस प्रवासी एकूण होते. आता सध्या जी काही माहिती मिळते ती माहिती म्हणजे एलिफंटा केव्ह जो आहे, अजंठा लेणी, आपला एलिफंटा लेणीच्या इथे ही जवळपास ही बोट बुडालेली आहे आणि आता नेव्हीचे कमांडोज, त्याचबरोबर उरण पोलीस स्टेशन आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं म्हणजे उरण, मोरा, करंजा इथले जे मच्छीमार बांधव आहेत ते देखील मोठ्या प्रमाणात आता घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि बचाव कार्य त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांनी सुरू केलेलं आहे.
हम्म
एक सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही जी ह्या बोटीमध्ये एकूण तीस प्रवासी होते आणि त्या तीस प्रवाशांसह खलाशी असे मिळून एक बत्तीस लोक यामध्ये सगळेजण होते. त्यामुळे आता ह्या बचाव कार्य सगळ्यात महत्वाचं ठरणार आहे आणि त्यामध्ये आणखीन एक सगळ्यात महत्वाची अडचण निर्माण झाली ती म्हणजे संध्याकाळची वेळ आहे, त्याच्यामुळे आता अंधार पडल्यानंतर मात्र बचाव कार्यासाठी पुन्हा समोर अडचणी खूप मोठ्या प्रमाणात येण्याची शक्यता आहे. त्याचमुळे जे एन पी टी, पिएनडो अशा ज्या जवळच्या मोठ्या कंपन्या आहेत या कंपन्यांकडून ओ एन जी सीचं पण देखील पथक त्या ठिकाणी पोहोचत आहे. त्यामुळे फायर ब्रिगेड, काही कमांडोज हे सगळेजण आता त्या ठिकाणी पोहोचत आहे. दीपाली,
विनय, या बोटीत तीसहून अधिक प्रवासी होते, एवढे लोक घेऊन जाण्याची या क्षमता या बोटीमध्ये होती का, ही पण हा पण एक सवाल उपस्थित होतोय.
आणि नक्कीच आपण पाहिलं की मुंबईकडे येण्यासाठी हा सगळ्यात महत्त्वाचा जलवाहतूक मानली जाते, कारण गेल्या अनेक वर्षांपासून जरी अटल सेतू झाला असला तरी पण उरण उरणच्या जवळपास म्हणजे आपण पाहिलंय की O N G C, J N P T हे मोठे मोठमोठ्या कंपन्या, प्रोजेक्ट मोठमोठे आहेत आणि तिकडे येणाऱ्या जाणाऱ्याची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यांना जलवाहतूक ही सगळ्यात महत्त्वाची, जवळची, परवडणारी आणि वेळेचा देखील त्याच्यात बचत होते. त्यामुळे सगळेजण या वाहतुकीतून प्रवास करत असतात. हजारो प्रवासी दररोज संध्याकाळी इकडून त्यांची ये जा सुरू असते. त्यामुळे हे प्रवासी जे नक्की होते, या ह्या बोटीची कॅपॅसिटी किती होती, ती किती वर्ष जुनी बोट आहे हे आता सगळंच तपासानंतर समोर येईलच. परंतु सध्या जर आपण पाहिलं की ती त्या बोटीची कॅपॅसिटी किती होती, त्याच्यामध्ये प्रवासी किती होते हे आता काही वेळातच प्रशासनाकडून आपल्याला समजेल. परंतु आता सध्या सगळ्यात महत्वाचं एकच आहे त्याच्यामध्ये, ती म्हणजे की हे तीस प्रवासी जे आहेत त्यांना वाचवणं हाच एक सगळ्यात महत्वाचा आता सध्या समोर आहे प्रशासनाच्या. त्यामुळे प्रशासनाचे जे सगळे अधिकारी आहेत किंवा त्याबरोबर जे कमांडो आहेत हे हे सगळे कमांडो आता सध्या बचाव कार्याच्या मागे लागलेला आहे आणि जेवढ्या प्रवाशांना वाचवता येणार आहे आणि त्यांना सुखरूप स्थळी किंवा त्यांना त्या इतर ज्या बोटी आहेत त्या बोटीवरती काढणं हा ते सगळ्यात महत्वाचा पहिला भाग आहे. त्यामुळे सगळे प्रशासन याच मदत कार्याच्या कामाला सध्या लागलं. त्यामुळे कोणीच अधिकची माहिती फारशी दिली जात नाही. फक्त ही समोर माहिती येते की तीसहून अधिक प्रवासी ह्या बोटीमध्ये होती आणि ती बोट बुडालेली आहे. इतर आता ज्या गोष्टी आहेत त्या हळूहळू समोर येतील. दीपाली
विनय, या दृश्यामध्ये आपण पाहू शकतो एक व्हिडिओ जो समोर आलाय त्यामध्ये प्रवाशांनी अगदी लाईफ जॅकेट सुद्धा घातल्याचं दिसत नाहीये. हा सुद्धा एक गंभीर प्रश्न इथे निर्माण होतोय की लाईफ जॅकेट सुद्धा या प्रवाशांना दिलं जात नाही.
दीपाली मगाशीच म्हटल्याप्रमाणे की ही जी प्रवासी ही त्याची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. खरं म्हटलं नियमाने या बोटींमध्ये प्रवाशांना प्रत्येकाला लाईफ जॅकेट देणं हे बंधनकारकच आहे. त्याचबरोबर किती तिकीट काढल्यानंतर पूर्वी ज्या नियमाप्रमाणे की एक बोट आली की त्या बोटीमध्ये बसणाऱ्या तेवढ्याच लोकांना तिकीट दिलं जायचं आणि तेवढेच प्रवासी फक्त तिकीट मिळणार आणि ती बोट गेल्यानंतर दुसरी प्रवाशांची तिकीट वाटप केली जात होती. त्यामुळे त्यावेळी सुरुवातीच्या काळामध्ये हे नियम पाळले जात होते. मात्र आता हे नियम पाळले जात नाही, कारण बोटींची संख्या कमी आहे, प्रवासींची संख्या वाढलेली आहे आणि तिकीट काढल्यानंतर बोट येईपर्यंत देखील लांबलचक प्रवाशांची रांगा असतात. त्याच्यामुळे प्रवाशांची संख्या खूप मोठी आहे. त्यामुळे कुठल्याही प्रवाशांना माहिती नसतं की त्या बोटीची कॅपॅसिटी किती आहे. प्रवासी आपले जेवढे सोडतात तेवढे लोक आतमध्ये ते घेतात, जाऊन बसतात. त्यामुळे प्रवाशांना माहिती नसतं की या बोटीची कॅपॅसिटी किती आहे, लोक त्याच्यामध्ये किती आहेत. हा सगळं ह्याचं नियोजन जो आहे तो मेरीटाईम बोर्ड असेल, त्याचबरोबर जी जलवाहतूक करतायत त्यांच्यावर नियंत्रण ठेवणारी जी यंत्रणा आहे ती, आणि जे बोटीचे जे खलासी आहेत किंवा जे मालक आहेत यांची सगळ्यात महत्वाची जबाबदारी आहे. त्यामुळे नागरिकांना ह्या बाबतीत किंवा प्रवाशांना या बाबतीत कुठलीही कल्पना नसते. त्यामुळे प्रवासी आपसुकच त्यांना हा प्रवास लवकर करायचा या हेतूनेच हे सगळे प्रवासी त्या बोटीमध्ये जाण्याचा प्रयत्न करत असतात. आणि ही संध्याकाळची वेळ होती, त्यामुळे पुन्हा जर अंधार पडल्यानंतर पुन्हा दुसरी बोट नाही मिळाली तर मग काय करायचं, असे अनेक प्रश्न त्यांच्या समोर असतात. त्यामुळे संध्याकाळच्या वेळी पहिला आपला प्रवास पूर्ण करण्यासाठी हे घाई करत असतात आणि तीच झाली आहे. कदाचित क्षमता जास्त असेल आणि त्यामुळेच ही घटना घडली असेल आणि बोट बुडाली असेल. दीपाली.
नक्कीच विनय, अतिशय धक्कादायक आणि दुर्दैवी अशी ही घटना आहे. याबद्दलचे अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
जैन, ये बोट है ना, पलटी हुई है गेटवे से एलिफेंटा।